नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज मी गणपती बाप्पासाठी हराळ वगैरे आणि आज गणपती बसणार आहे म्हणून फुलं वगैरे न्यायला आलतो. तर आपली पावसामुळे गाडी अचानक फसली आणि गाडी निघा नाही लागली, म्हणून म्हणलं थोडं ऊन जर पडलं तर नंतर आपण गाडी काढून घेऊ. तर सध्या गाडी फसलेली आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये किती चिखल झालेला आहे. काल जो पाऊस झाला भरपूर पाणी झाला, त्यामुळे सकाळी येत असताना अचानक गाडी फसली आणि गाडी निघा निघत नव्हती. तरी मी सकाळी सोडून गेलो आणि आता न्यायला आलो ऊन पडलं म्हणून. तर बघू आता गाडी चालू होते का नाही, निघणार की नाही. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा आणि स- गणपती बाप्पा यावर्षी सर्वांचे मनातील इच्छा आहे त्या पूर्ण करो हीच मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता गाडी काढून घेऊन जातो घराकडे.